श्री शिवाजी सायन्स कॉलेज अमरावती येथे नाटक व सिनेमा अभिनय व तंत्रज्ञान या विषयावर व्यावसायिक कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. श्री शिवाजी शिक्षण संस्था संचालित श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती व श्री संकल्प मीडिया सोल्युशन्स यांच्या संयुक्त विद्यमाने पी एम उषा प्रकल्पाअंतर्गत आणि करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत नाटक व सिनेमा अभिनय व तंत्रज्ञान व्यावसायिक कार्यशाळा आज वीस एप्रिल रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता अत्यंत यशस्वीरित्या पार पडली. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर डी डी खेडकर, संयोजक, स्टार्टअप व उद्योजकता विकास समिती व प्रा डॉक्टर रेखा मग्गीरवार, करिअर कट्टाचे समन्वयक यांच्या पुढाकाराने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी व्ही कोरपे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. ही कार्यशाळा महाविद्यालयाचे सर सी व्ही रमन सभागृहात पार पडली, ज्यामध्ये शेकडो विद्यार्थी आणि नागरिकांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची प्रमुख भूमिका doctor Chandrakant Shinde, P H D, M M C, M B A, L L M, L L B, B P A, B E, C S C यांनी पार पाडली. त्यांचा एकोणचाळीस वर्षाचा रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रातील अनुभव आणि संवादनात्मक प्रशिक्षण शैलीमुळे विद्यार्थ्यांनी अभिनयाचे विविध पैलू प्रत्यक्ष अनुभवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर डी डी खेडकर यांनी केले. त्यांनी या उपक्रमामागील उद्देश स्पष्ट करत विद्यार्थ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून कला क्षेत्राचा विचार करावा असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य डॉक्टर जी व्ही कोरपे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत नवीन शैक्षणिक धोरण एन ई पी अंतर्गत कौशल्य विकासाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी या कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सर्जनशील क्षेत्रातील रोजगार संधी आणि करिअरविषयी नव्या दिशा मिळाल्याचे सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रा डॉक्टर रेखा मग्गीरवार, समन्वयक, करिअर कट्टा यांनी उपस्थितांचे व मान्यवरांचे आभार मानले. या कार्यशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केवळ अभिनय नव्हे तर सर्जनशील अभिव्यक्ती, तंत्रज्ञानाचे महत्त्व आणि उद्योजकतेचे व्यावसायिक पैलू समजून घेतले. एन ई पी अंतर्गत कौशल्याधारित शिक्षण आणि पदवी शिक्षणानंतरचे करिअर मार्गदर्शन या दोन्ही अंगांनी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. त्यांनी सांगितले की अशा सर्जनशील कार्यशाळा विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडवतात आणि करिअरच्या नवनवीन वाटा उघडतात. कार्यशाळेच्या समारोपाला सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले.